नमस्कार, आपण पाहत आहात B J N Live Newsj.
जगद्गुरु गुरु रविदास महाराज चरणी नतमस्तक होतो आणि आजच्या या गुरु रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती आपण या ठिकाणी आनंदात साजरी करतोय. या जयंतीसाठी आलेले मंचावर बसलेले सर्वच प्रमुख अतिथी, तसेच मंचाच्या समोर ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि वरिष्ठ आणि खास करून ज्यांचं आभार मानावं किंवा स्वागत करावं, कौतुक करावं, या मंडपाच्या पाठीमागे जे मंडळी बऱ्याच वेळची उभी आहे आणि या कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत, उपस्थिती लावत आहेत, यांचे या ठिकाणी स्वागत करतो. माझ्या अगोदर लक्ष्मण दादा असतील, यांनी समाजाबद्दल सगळे विचार सांगितले असतील, डॉक्टर माळी साहेब असतील, यांनी समाजाबद्दल सगळे विचार सांगितले आणि विशेष करून पैठणकर सरांनी त्याहीपेक्षा पुढे जाऊन समाज कसा असला पाहिजे आणि मी कशा पद्धतीचा चर्मकार आहे याची माहिती दिली. तर माझ्या वयामानानेच बोलण्याचा प्रयत्न करतो, कारण की मी या देशाच्या पलीकडे म्हणजे दुसऱ्या देशात कधी गेलो नाही. भविष्यात कधी जाण्याची गरज जर पडली तर त्या ठिकाणी गुरु रविदास महाराजांचे काय विचार आहेत, ते लोक कशा पद्धतीने काम करतात याचा कुठेतरी अभ्यास करेल. परंतु आपल्या देशामध्ये राहत असताना, महाराष्ट्रात राहत असताना, बुलढाणा जिल्ह्यात राहत असताना आणि जिल्ह्यामध्ये एक मेहकर तालुक्यात राहत असताना हा आपला समाज कशा पद्धतीने आहे, या ठिकाणी समाजाला कोणती गोष्ट गरज आहे, कुठली समस्या आहे, हे सोडवण्याचं काम माझ्यासारखा तरुण या वर्गात करण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी त्यासाठी आम्हाला सहकार्य करावं ही आज या जयंतीच्या निमित्ताने आपल्याला विनंती करतो. आणि आपला समाज माळी सरांना एवढं सांगू इच्छितो की पूर्वीपेक्षा आपला समाज कितीतरी पद्धतीने प्रगतीच्या पथावर आहे. बरेच लोक आपल्या समाजाचं नाव काढतात, कौतुक करतात की चर्मकार समाज हा खरोखर ज्या-, त्याच्याकडून काहीतरी शिकलं पाहिजे. कुठल्याही भांडणामध्ये, तंडामध्ये आपला समाजाचा व्यक्ती त्या ठिकाणी नसतात, बहुतेक नसतात. कुठल्याही व्यसनामध्ये, आता पहिले पूर्वीच्या काळामध्ये व्यसनाचे बरेच लोक व्यसनाधीनतेचे होते, परंतु आज काही गावात आपण जातो तर मोठ्या म्हणजे आनंदाने ते लोक सांगतात की या ठिकाणचे मुलं पित नाही, या ठिकाणचे माणसं दारू पित नाही. तर या ठिकाणची अशी प्रगती होण्याचं एकमेव कारण म्हणजे शिक्षण, आणि शिक्षणामुळे जी आपल्या समाजाची प्रगती होते तर त्याचा कुठेतरी अंगीकारलं पाहिजे आपल्या समाज लोकांनी. आणि खास करून महिला मंडळींना या प्रगतीचा श्रेय मी देऊ इच्छितो, कारण की सगळ्यात मोठं यश एखाद्या पुरुषाचं जे यश असतं ते त्या महिलेमध्ये असतं. एकाहत्तर टक्के किंवा सत्तर टक्के वाटा त्या पुरुषाच्या यशाचा त्या महिलेचा असतो. तसेच हा समाज जर प्रगतिशील झाला असेल, प्रगती पथावर असेल, शिक्षणाच्या दृष्टीने हा समाज पुढे जात असेल आणि पुढे जा-, जातोय तर त्याचा सगळे सर्वस्वी वाटा सत्तर टक्के वाटा ह्या मामाऊलींना जातोय. त्याच्या करता त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करतोय.
कारण की खऱ्या अर्थाने प्रगतीचं द्वार म्हणजे शिक्षण आहे आणि शिक्षण जर झालं तरच माणसाची प्रगती होते, याचं जिवंत उदाहरण तुम्ही या काळात म्हणजे अनुभवत असाल. आणि बऱ्याचशा गोष्टीवर पैठणकर सरांनी सांगितलं की मुलांना शिक्षण द्या, काही असेल घरातलं कुठलीही वस्तू विकायची गरज पडली असेल तर विकण्याचं ते तुम्ही धाडस करा, परंतु आपल्या मुलाला शिक्षण द्या, कारण की शिक्षण ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे. आपल्या आई वडिलांची सगळ्यात मोठी जर संपत्ती या काळात असेल तर शिक्षण असेल, तर तेही विचार तुम्ही अंगीकारले पाहिजे. आणि खास करून आज ज्या विचारधारेशी मी प्रेरित होऊन समाजासाठी काम करतो, खऱ्या अर्थाने त्याची सुरुवात आज गुरु रविदास जयंतीच्या माध्यमातून आम्ही करण्याची ठरवलेली आहे. आपल्या समाजामध्ये बऱ्याच लोकांना खूप समस्या असतात, महिलांच्या काही समस्या असतील की ते आमदार खासदारापर्यंत जाऊ शकत नाही, कुठल्या मंत्र्यापर्यंत जाऊ शकत नाही, कुठल्याही गावातल्या इतर व्यक्तींना ते सांगू शकत नाही. कुठल्या युवकांच्या समस्या असतील, आपल्या मुलाबद्दलच्या काही समस्या असतील किंवा काही बेरोजगार तरुणांच्या काही समस्या असतील तर त्या इतर लोकांना, इतर जाती धर्मातल्या मा-, म्हणजे जे पुढारलेल्या व्यक्ती असतील त्यांना सांगू शकत नाही, मांडू शकत नाही. तर अशा लोकांसाठी, चर्मकार समाजातल्या सर्व घटकांसाठी आम्ही या ठिकाणी चर्मकार समाजातलं एक म्हणजे मदत केंद्र चालू करतोय आणि त्या मदत केंद्राच्या माध्यमातून तुम्ही तुमच्यापर्यंत एक हेल्पलाईन नंबर आम्ही पाठवतोय. तो हेल्पलाईन नंबर याच्याकरता असेल की तुमची कुठलीही समस्या असेल तर त्या नंबरवरून तुम्ही डायल केल्यानंतर आम्ही त्याच्यावर कुठलेही जरी तुम्हाला जे उपाय असेल, कुठल्या त्या समस्येबद्दल आम्ही काय मदत करू शकतो, तुम्हाला कुठल्याही आमदारापर्यंत जाण्याची गरज नाही, तुमच्या कु-, तुम्हाला कुठल्याही खासदारापर्यंत जाण्याची गरज पडणार नाही, असे तरी आमचे विचार आहेत. त्याला कुठेतरी सुरुवात आम्ही आजच्या या गुरु रविदास महाराज जयंतीच्या माध्यमातून करत आहोत. तुमचं त्या ठिकाणी तुम्हालाही कुठली समस्या नसेल, परंतु इतर आपल्या समाज, समाजातील गोरगरीब लोकांना, कुठेतरी काबाड कष्ट करणाऱ्या लोकांना असतील, कोणाला शिक्षणाची व्यवस्था असेल, कोणत्या कॉलेजमध्ये ऍडमिशन होत नसेल, कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये एखादं त्याचं कुठलं ऐकून घेत नसेल, आपल्या समाजातला माणूस आहे, गरीब आहे, होतकरू आहे, त्याला आपण कुठे मदत करू शकत नसलो तरी त्याचा, त्याची कंप्लेंट जर तिथं घेत नसेल तर ती आमच्यापर्यंत त्या हेल्प, हेल्पलाईन नंबरच्या माध्यमातून पोहोचली पाहिजे, आ-, जेणेकरून आम्ही तिथपर्यंत जाऊन त्याला मदत करू शकू. कुठल्या मुलांच्या शिक्षणासाठी जर कुठला खर्च कोणी भागवत नसेल तर त्या शिक्षणाचा खर्चाची जबाबदारी लक्ष्मणदादाने कालच्या कार्यक्रमात ऐ-, ऐकलंच असेल की एका ठिकाणी म्हणजे काल चिखलीला आम्ही सावडण्याच्या कार्यक्रमाला गेलो असताना आलोक शिंगणे म्हणून एका युवकाचा त्या ठिकाणी, अ, ऍक्सिडेंटने मृत्यू झाला आणि त्यांच्या आई वडिलांचे दोन्ही मुलं त्या ठिकाणी म्हणजे मृत्युमुखी पडलेले आहेत, एक मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी. अशा गरीब होतकरू कुटुंबावर जो संकट कोसळलं, असं संकट कोणावर कोसळू नये अशी गुरु रविदास महाराजांच्या प्रार्थना करतो. परंतु त्या ठिकाणी जात असताना माझ्या मनात विचार आले की बुवा या परिवाराला कोण नसेल तर त्या परिवाराचं प्रतिनिधित्व करण्याचं काम आमच्यासारख्या मुलांनी केलं पाहिजे. त्या आईला सांगितलं की तुझं दुःख तर मी कमी करू शकत नाही, आलोकची जागा मी घेऊ शकत नाही, पण तुझ्या आयुष्यात आलोकने जे काही काम केलं असतं त्याचे कुठेतरी थोडं का फुल ना फुलाची पाकळी म्हणून मी काम करण्याचा प्रयत्न करेन. त्या ठिकाणी आम्ही त्या आई आईला प्रकाश अर्बनच्या माध्यमातून एकावन्न हजाराचा एक धनादेश आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, त्या आईला सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी तुला असं वाटलं की माझा आलोक असतं तर त्याने माझ्यासाठी हे केलं असतं, तेव्हा तू मला फोन लाव आलोक म्हणून, मी तुझ्या पाठीमागं आलोक म्हणूनच उभा राहील आणि तुझ्या आयुष्यात कुठलंही काही काम असेल तर मी करण्याचा प्रयत्न करेल. तर मला अजून आनंद होतो की आपला समाज शिकला, संघटित झाला, सुशिक्षित झाला, परंतु या समाजात जो सुशिक्षित वर्ग आहे त्याचा एक थोडासा म्हणजे काय काम करण्याचा थोडीशी अडचण येते, ते सांगण्याचा थोडासा दोन मिनिटात बोलतो आणि माझं भाषण संपवतो. बरेच लोक डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, वकील झाले आणि इतर क्षेत्रातही मोठमोठे अधिकारी झाले, परंतु सर काय झालं, काम धंद्याच्या माध्यमातून ते वेगवेगळ्या शहरामध्ये गेले, तिथे वसले, तिथे ते काम करतात आणि सामाजिक जबाबदारी आणि त्या नोकरीच्या प्रशासकीय सेवेत काम करत असताना त्यांची इच्छा असतानाही ते समाजासाठी वेळ देऊ शकत नाही किंवा काम करू शकत नाही. त्यांची तळमळ आहे, ते काम करतही आहे, परंतु आपल्यासारखे ते विचार मांडू शकत नाही. असेही लोक आपल्या समाजात आहे. असं नाही की आपला समाज काम करत नाही किंवा कुठले लोक समाजासाठी देत नाही, ते वेळ जरी देत नसले तरी समाजासाठी त्यांची म्हणजे इच्छा आहे काम करण्याची. अशा सर्व सर्व लोकांचंही स्वागत करतो. असे बरेच लोक समाजासाठी काम करतात म्हणून आपला समाज या ठिकाणी नावाजलेला आहे. आणि ज्याही ज्या ज्या लोकांना यापुढेही कुठली समस्या जर जाणवत असेल आणि ज्यांना असं वाटत असेल की बुवा आपण प्रकाशभाऊ डोंगरे यांना फोन केला तर माझी समस्या दूर होईल, किंवा कुठलेही आपले जे माळी सर असतील, कुठले कोणी असेल, लक्ष्मणदादा घुमरे असतील, कोणालाही आपण फोन करू शकता. त्यांच्याकडून समस्या आम्ही सोडवण्या सगळे एकत्र मिळून समस्या सोडवण्याचं काम करू. एवढे शब्द बोलून माझ्या शब्दांना बरोबर.